जर या वेळेला पाहिलं आपण, म्हणणं आपलं एकदम रास्त आणि योग्य आहे. त्यामध्ये मतदारांचा टक्का वाढला, नवीन मतदारांची नोंद पण बऱ्यापैकी झाली आणि आम्ही सगळेच जण आपापले मतदार बाहेर काढण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याच्यामुळे त्यांनाही मतदान चांगल्या प्रकारे झालं. आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की जर आम्ही 35,000च्या जवळपास गेलो असतो तर त्यांना 80,000 मिळाले असते, पण ते पुढं आल्यामुळे त्यांना तेवढे मिळाले. आम्हाला अजून 7-8, 10 हजार मतं मिळणं अपेक्षित होतं. आम्ही काम केलं त्या हिशोबाने, पण मी मगाशी सांगितलं काही विशिष्ट समाजाचं जे मतदान आम्हाला अपेक्षित होतं तेवढं नाही झालं, म्हणून करता त्यांना चांगलं मतदान झालेलं आहे आणि त्याच्यापेक्षा आम्हाला चांगलं, कारण आम्हाला मागच्या वेळेला 1,01,000 मतदान झालं होतं, ह्या वेळेला 1,17,000च्या पुढं झालेलं मतदान आहे. म्हणजे आमचं पण तेवढंच वाढलेलं आहे की आमचं कमी झालं आणि त्यांचं वाढलं अशातला भाग नाही.